दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. दारुड्या करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय? की दारुड्याची जी वृत्ती आहे, दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती नरेंद्र मोदीची आहे. संघवाल्यांनो, मी जे म्हणतोय ते खोटं असेल तर याच मंचकावरती येऊन सांगा की हे खोटं आहे. त्यांची हिंमत नसेल खोटं, त्यांची हिंमत नसेल उत्तर द्यायचं, तर मी इथल्या असणाऱ्या रावेरच्या मतदारसंघाला आवाहन करतोय की आपण असणारा संजय ब्राह्मणे यांना मतदान करा, हे आवाहन मी या ठिकाणी करतोय. दारुड्या करतो काय? दारू प्यायला मिळाली नाही तर दारुड्या करतो काय? सोनं नाणं विकतो, घरदार विकून टाकतो. मोदी सुद्धा आता तेच बोलायला लागलेला आहे की त्यांनी एअर इंडिया विकली, आता तो म्हणतोय मी तेल कंपनी विकणार, आता तो म्हणतोय मी असं लोखंड कारखाने ते विकणार.